नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज दोन दिवसापासून या ठिकाणी Maharashtra तच नव्हे तर पूर्णमध्ये पावसाचं वातावरण झालेलं आहे. अतिवृष्टी झालेली आहे. काही ठिकाणी Nanded जिल्ह्यामध्ये ढगफुटीसुद्धा झालेली आहे. Nanded ला प्रॉपर ढगफुटी झालेली आहे आणि आमच्या या Nanded जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील लिंबोटी धरण आणि वाजे उघडलेले आहेत आणि त्या प्रमाणे त्या सखल बाजूला जेवढे आपले गावं आहेत, शेती आहेत, त्या शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालेलं आहे की आज या ठिकाणी टमाटे असतील, सोयाबीन असेल, ऊस असेल, कापूस असेल, आज नेस्ता नाबूत या सर्व पिकांचं नेस्ता नाबूत झालेलं आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं असं शेतकऱ्याचं या ठिकाणी म्हणणं आहे. शेतकरी हे हतबल झालेला आहे. आज पाहू शकता त्यांच्या प्रतिक्रिया आपण या
आज झालं शेतामध्ये काहीच राहिलेलं नाही.
हा हा
शेतकरी पलीकडे अडकून बसले उपाशी. दोन रोज झालं त्याला खायला काहीच नाही.
ढोर वासरू
ढोर वासरू सोडाई जमना झाले.
काहीच नाही.
पुराविषयी शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्याला मदत करा करणे ही आमची अपेक्षा आहे.
शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टी झाली. पाऊस हा भादरपुऱ्याचा पूल आहे, तो वरून पाणी जात आहे आणि इकडलं ट्रॅफिक इकडे ठप आहे, तिकडलं तिकडे ठप आहे. याचं शासनाने याचा विचार करावं. हा मोठ्या पुलाची मागणी केलेली आहे, पण त्यात ते काही मंजूर केलं नाही सरकारनं अजून.
भाजपूर
तातडीनं व्हायला पाहिजे. पाहिजे होतं दोन हजार पंचवीस पर्यंत झालं नाही. येणारा हा मोठा मार्ग आहे, हा मुखेड हे bahadurpura एक गाव धोंडगे साहेबाचा जाणून आहे. हा अति ऐतिहासिक आहे आणि धोंडगे साहेबाचा पस्तीस चाळीस वर्षाचा काळ आमदारकीचा केलेला आहे साहेबानं. खासदार बी झालेले आहेत आणि विकास बी केलेला आहे साहेबांना. याच्यावर लक्ष द्यावं शासनानं. लक्ष देऊन या पुलाचं काम शेतकऱ्यांसाठी अनुदानाची तातडीनं काळजी करावं मुख्यमंत्री साहेबांना. याच्यावर सगळ्या लोकांचे लक्ष लागलेलं आहे.
बरोबर.